सगळ्यांना साहजिक पडलेला प्रश्न, सकाळची कामं झाल्यानंतर दुपारचा अतिरिक्त वेळेमध्ये गृहिणी म्हणजेच होममेकर म्हणजेच आपण फुल टाईमच्या जॉब करणाऱ्या महिला घरी काय करतो? तर बघा, अतिरिक्त वेळाचा उपयोग हा कोणी गृहिणीकडून शिकावा, खरं आहे हे. गृहिणींचे जीवन हे नेहमीच व्यस्त आणि आव्हानांनी भरलेले असते. सकाळच्या धावपळीनंतर जेव्हा घरातील नियमित कामे काहीशी निवांत होतात, तेव्हा दुपारच्या वेळी अनेक गृहिणींसाठी अतिरिक्त कामे किंवा स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याची संधी घेऊन येते. बघा, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. घरातली तर कामं होतच असतात, त्यासोबत आपली आवड, आपल्या स्वतःची काळजी घेणे हे सुद्धा असतं त्यामध्ये. तर ते पूर्ण आपल्यावरती अवलंबून असतं, स्वतःवरती, की आपला पर्सनल डिसिजन असतो तो, की आपण वेळ आहे तर आपण त्यामध्ये काय केलं पाहिजे. तर हाच हा विषय आहे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर सगळ्या लेडीजने हा व्लॉग पूर्ण बघा आणि तुम्हाला तुम्ही माझ्या मताशी सहमत आहे की नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर बघा, घरातील सगळी कामं आटपली की आपण दुपारी अतिरिक्त वेळ असतो तेव्हा काय आपण लसूण सोलून ठेवतो किंवा आपले जे कपडे असतात ते रेग्युलरचे त्यांना आपण प्रेस करतो. बरेचशी कामं असतात ती छोटी मोठी आपण ती करून ठेवतो, कारण सकाळी आपल्याला सकाळचे जो रुटीन असतो त्यामध्ये घाई होते आणि स्वयंपाकाला साहजिकच लसूण सोलला नसलं तर मग पटकन आपल्याला लसूण घेता येत नाही, लगेच ते मग आपली धावपळ होते, पटकन करलं करता आलं पाहिजे म्हणून आपण काय कर करतो दुपारीच हे सगळं करून ठेवतो. तर ब सगळ्यांनाच प्रश्न हा पडतो की दुपारी काय करतात, मोठेच काय, तर माझी छोटी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, त्यांनासुद्धा हा प्रश्न पडतो. तर ते जाई स्कूलमध्ये जातात ना, त्याच्या आधी ना मला सांगून जातात की आई तू आज आमच्यासाठी हे बनवून ठेव, ते बनवून ठेव. तर मी त्यांना एखाद्या वेळेस म्हटलं ना की आज मला वेळ नाही, मला एक्स्ट्राची कामं करायची दुसरी, तर ते म्हणतात तुझी सगळी कामं तर होऊन जातात, तर नंतर तू काय करते, तर नंतर काय करते. पण त्यांनाही काय कळत असणार, म्हणजे त्यांनाही तो साहजिक पडणारा प्रश्नच आहे. नेमकं त्यांना काय कळेल की आपण काय करतोय, आपण कुणाला सांगत तर नाही का आम्ही आज हे केलं, आम्ही ते केलं, ते केलं. आपले काम आहे, आपली जिम्मेदारी आहे, तर आपण ते पूर्णपणे अगदी आपलं सगळं मन झोकून आपण ते सगळं करून घेतो, आपलं पूर्ण हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्याच बाबतीत नाही तर सगळ्या लेडीजच्या बाबतीत असं असतं. तर बघा, मी आज तुमच्यासोबत माझं नऊ ते चारचं रुटीन शेअर करते आहे. तर बऱ्यापैकी महिलांचं असंच रुटीन असेल मला असं वाटतं. कामं करण्याची पद्धत वेगळी असेल, वेगवेगळी कामं असतील, पण मला खात्रीशीर माहिती आहे की प्रत्येक लेडीज असं घरी राहून काही झोपा वगैरे नाही काढत, कारण सगळी तिला व्यव म्हणजे उद्याची तिला काळजी असते, त्यामुळे ती आजच ते दुपारच्या एक्स्ट्राचा जो वेळ असतो त्यामध्ये कामं करून घेत असते.
तर बघा नऊ ते चारचं रुटीनमध्ये माझी देवपूजा झाली आहे सकाळची, तर साडेनऊ वाजले होते, तर त्यावेळेस मी हे झाडांना पाणी घालते आहे, कारण झाडांना आता तीन ते चार दिवसानंतर पाणी घालावं लागतं. पावसाळा चालू आहे त्यामुळे खूप पाणी कमी लागतं आणि मला इथं झाडायचं सुद्धा आहे, पण छोट्या चिमण्यांनी ना इथं घरटं करून ठेवलं आहे म्हणून मला व्यवस्थित झाडता नाही येत, तर मग समोरच्या समोर झाडून घ्यावं लागतं. याची झाडांची थोडीशी पिकलेली पानं, काही माती, काही कचरा पडलेला असतो थोडा, तो व्यवस्थित साफ केला की मस्त छान सुंदर दिसतं. पण जोपर्यंत घरटी आहे तोपर्यंत मला तर काही करता नाही येणार, पण चला ठीक आहे. तर मी आता हा कृत्रिम स्प्रे स्प्रे म्हणजे पाऊस आता या झाडांवरती पाळून घेते आहे, कारण बाहेर पाऊस चालू आहे तर या झाडांनासुद्धा वाटत असेल की आम्हाला या पावसात भिजायचं आहे. तर म्हटलं चला आपणही, मी रेग्युलरली जेव्हा पाणी टाकते तेव्हा असं स्प्रे करत असते. आणि बघा मग अर्ध्या तासामध्ये मी कपडे धुवून आणले, तर आत पावसाळा चालू आहे तर मग मी मशीनमध्येच पिळून घेत असते, कारण घरामध्ये जरी वाळत घातले ना तर असा कुजट वास येत असतो. तर काय माहिती मी यामध्ये लिक्विडही टाकते, परत ते जे आपण नंतर लिक्विड टाकतो ना वास येऊ नये म्हणून ते सुद्धा टाकते, पण काही त्याला फरक पडत नाही. घरामध्ये जर आपण ते वाळत घातलं तर त्याचा कुजट असा माती मातीसारखा वास यायला लागलो लागतो आणि नंतर मग ते वेगळंच वास येतो. म्हणून मी काय करते, गॅलरीमध्ये घालून देते आणि जेवढं ते वाढतील तेवढे, आणि मग रात्री मग फॅनखाली टाकल्यानंतर एकदम सुकून जातात. तर बघा अशी माझी कामं चालत असतात आणि मला आहे ना असं म्हणजे एकामागे एक एकामागे एक कामं चालूच असतात माझी. कधी माझं म्हणजे असं नसतं की आता मी काम नाही आहे तर मग निवांत बसले, नाही. तर बऱ्याच लेडींची घरगुती छोटी मोठी उद्योग असतात आणि छोट्या व्यवसायासाठी सुद्धा खूप मेहनत घ्यावी लागते. तर बरेच त्यामध्ये उदाहरण म्हणजे गृ काही गृहिणी दुपारी घरूनच ज्वेलरी बनवतात, साड्या पेंटिंग करतात, मेणबत्त्यासुद्धा बनवतात, काही काहींचा घरून साड्या विकण्याचा बिझनेस असतो, बरेचसे असे कामं असतात. त्यामध्ये बघा पार्ट टाईम जॉब करणाऱ्या पण असतात, नंतर सामाजिक कार्य करतात तर त्यासुद्धा लेडीज असतात. बऱ्याच लेडींना आवड असते सामाजिक कार्य करण्यासाठी, त्यामध्ये आपली हॉबी जपणं, स्वतःची काळजी घेणं. तर दुपारी काही गृहिणी स्वतःसाठी वेळ काढतात, जसे की व्यायाम, योगा, वाचन, बागकाम किंवा चित्रकला. तर यामध्ये बघा माझं मी म्हणजे मला येतं, कारण मला शिवणकाम किंवा यामध्ये परत माझं जे घरामध्ये झाडं लावलेली आहेत त्यांची केअर करणं हे मला खूप आवडतं, तर मी हे नेहमी करत असते. त्यानंतर स्वतःची काळजी घेणं, एखाद्या वेळेस मी महिन्यातून एखाद्या वेळेस माझं माझ्याकडे काळजी घ्यायचं मध्ये एक तास घालवत असते. तर मध्येच अजून आपली घराची व्यवस्थापन आपण करत असतो, म्हणजे त्यामध्ये घरातली छोटी मोठी कामं येतात. म्हणजेच काही वेळा घरातील आपण कामं पूर्ण करण्यासाठी आपण धडपडत असतो की संध्याकाळी उशीर नाही व्हायला पाहिजे म्हणून लसूण ठेवा, भाजी चिरून ठेवा किंवा पाहुणे येणार आहेत तर आपण काही तयारी मसाले वगैरे बनवून ठेवा, नेमकं त्यां ते आले तर घर आपलं व्यवस्थित दिसलं पाहिजे, तर आपण सगळी आवरावर जे पडलेलं असतं सामान ते पटपट ठेवून घेत असतो. तर बऱ्याचशा महिला माझ माझ्यासोबत म्हणजे.
सहमत असतील. तर बघा, दुपार हा वेळ गृहिणींसाठी केवळ विश्रांतीचा नसून तर स्वतःची क्षमता वाढवण्याचा आणि घराबाहेर किंवा घरातूनच अतिरिक्त योगदान देण्याचा हा एक महत्त्वाचा काळ असतो. तर प्रत्येक गृहिणीच्या आपल्या आवडीनिवडी, गरजा, कौशल्यानुसार हा वेळ सर्जनशील आणि उत्पादक पद्धतीने त्या वा वापर करत असतात. यामुळे व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते आणि समाजाचेही त्याचे योगदान वाढत असते. तर बघा, अशा पद्धतीने आपण आहे ना नेहमी आपण अपडेट राहिलं पाहिजे आणि अपडेट राहिलं ना की आपण समाजासोबत प पुढे जात असतो. तर सगळ्या महिलाच अपडेट असतात आणि कारण मला कोणीच महिला असं वाटत नाही की ती दुपारची राहून झोपून राहत असेल, कारण ती नेहमी धड धडपडत असते काही ना काही करावं. एक दिवस तिला बरं नसेल, ती एक दिवस जरी झोपली तरी तिला असं टुकटुक लागतं की आज माझं हे काम झालं नाही, आज मला ते करायचं राहिलं, हे करायचं राहिलं, मला बरं नाही. पण एखादी महिलाला जर बरं नसलं ना तर ती ते काम बरं झाल्यानंतर लगेच घेते करायला. तर ह्यासोबत कोण कोण सहमत आहे ते नक्कीच लाईक करा बघा. तर बघा, आता आहे ना माझी सगळी कामं आटपली, म्हणजे काय देवपूजा, झाडा झाडांना पाणी घालणं, कपडे वगैरे. तर आता बरोबर अकरा वाजत आले. तर अकरा वाजता मी हे कपडे काढले होते व्यवस्थित ठेवण्यासाठी, कारण हे जर कपाट आहे ना तर माझी मोठी मुलगी आहे ना ती कपडे जेव्हा काढून परत ठेवते ना यामध्ये, तर ते घड्या करूनच ठेवते. पण होतं काय की नेमकं तिला सेक्शन कळत नाही की कोणत्या सेक्शनमध्ये ठेवावं. तर मी खालच्या सेक्शनमध्ये तिचे रेग्युलरचे पॅन्ट शर्ट असे ठेवत असते, वरती ड्रेसेस ठेवत असते आणि वरती बाहेर जाण्याचे कपडे ठेवत असते. तर अशा पद्धतीचे मी आहे ना कपाट घेऊन घेतले आहे कापडाचे. हे खूप आहे ना इझी असतात धुवायला पण आणि वापरायलासुद्धा. तर माझ्या घरी हे बहुतेक तीन वर्ष झाली आणलेली आहे. माझ्या दोघा मुलांचं वेगवेगळं कपाट आहे. आता मी जे रस्ते आहे ते माझ्या मुलीचं आणि त्यानंतर शेजारी आहे ते माझ्या मुलाचं. तर त्यांचेच कपडे नाही तर आमचेसुद्धा यामध्ये मी ठेवते. बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ना त्यासुद्धा ठेवता येतात, कारण याला बघा असे छोटे मोठे पाऊच आहेत आणि पाऊचमध्ये ना बघा इथं मी रुमाल ठेवलेला आहे. पटकन हाताला हा हातरुमाल येतो बाहेर जाताना किंवा मुलांना स्कूलमध्ये देताना, तर मग मी तिथंच ठेवलेला आहे. आणि मेन म्हणजे यांना पडदे आहेत, म्हणजे चैनसुद्धा लावू शकतो आपण. पाहुणे वगैरे कोणी येणार असले तर जास्त पसारा दिसत नाही, मुलं पटकन हात घालू नाही शकत, आपण त्यावरती चैन लावून घेऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने मी रचून घेतलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी जे छोटे मोठे पॉकेट आहे त्यामध्ये मी पट्टे ठेवलेले आहे, काही छोटी कपडे आहेत, त्यानंतर हा वरचा सामान आहे, तर आमची रेग्युलरची वापरायची कपडे ठेवलेली आहेत. तर अशा पद्धतीचं जर कपाट तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते आहे, तुम्ही तिथे जाऊन किंमत तरी बघू शकता आणि ऑर्डरसुद्धा करू शकता. तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर बघा अशा पद्धतीचे दोन्ही कपाट आहे ना माझ्याकडे तीन वर्षापासून आहे आणि आपण हे काढून यांना छान प्रकारे वॉश करूनसुद्धा लावू शकतो. वर्षातून या कप कपाटांना एकदा धुवून जरी ठेवलं ना तरी छान राहतात, म्हणजे घाणही होत नाही आणि काहीच नाही. जवळजवळ माझ्या या कपाटाला तीन वर्ष झाली, कोण म्हणणार तीन वर्ष झाली. खूप छान पद्धतीने यामध्ये कपडे राहतात, वेगवेगळंच ठेवलं जातं. तर बघा खाली मी हातरुमाल ठेवलेले होते, नंतर वरती सॉक्स ठेवलेले आहेत. तर जी छोटी छोटी पाऊच असतात ना ते सुद्धा कामं येतात, आपल्या इकडे तिकडे सामान पडत नाही. आणि कसं आहे, मुलांच्या हातामध्ये आलं की ते सगळं सगळं सामान इकडं तिकडं फेकत असतात, म्हणून मग अशा पद्धतीने मी ठेवून घेते. तर ऑर्डर करायचं असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली, तर तुम्ही तिथं जाऊन ल ले म्हणजे ऑर्डर करू शकतात किंवा किंमत पण बघू शकतात. तर नाही घेतलं म्हणजे तुम्हाला घ्यायलाच पाहिजे असं जबरदस्ती नाही, पण तुम्ही एकदा चेकआउट करू शकतात की किंमत काय आहे काय नाही. तर बघा अशा पद्धतीने मी दोघांचे बेल्ट ठेवलेले आहे, एका ठिकाणी मास्क ठेवलेला आहे आणि इथं मी तिचे कराटेचे क्लास आहे त्याचे युनिफॉर्म वगैरे ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे कपाट आहे. तर बघा नक्कीच चेकआउट करा, खूप छान आहे आणि अडचणही होत नाही. तर माझी सगळी कपाट वगैरे रचून झाली होती आणि आता पावणे बारा झाले होते. तर पावणे बारा वाजता मला आठवण आली की माझ्या ज्ञानेशचा जो रेनकोट आहे ना तर तो फाटलेला आहे आणि पाऊस एवढा जोरात चालू होता की रेनकोटशिवाय मला आज जाता आलं नसतं. तर मी याआधी ना या रेनकोटवरती चिकटपट्टी लावून झाली आहे, ते ग्लू गन मिळते बघा ते सुद्धा लावून झालं आहे, पण यावरती कोणताच प्रभाव यावर म्हणजे रेनकोटवरती पडत नव्हता. मग शेवटी हा जो सेवन थाउजंडचा जो क्रीम आहे हा Multipurpose ग्लू आहे, तर हा मी यावरती वापरून बघितला. म्हटलं चला आपलं काम हे इझी होईल, तर मग मी त्यासाठी हे लावून बघितलं तर चमत्कारच झाला बघा. खरंच सांगू तुम्हाला, एवढं छान ते चिपकायला लागलं, वाटतच नव्हतं की इथं फाटलंय वगैरे, इतकं छान ते चिपकत होतं. तर बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल फोटो, तर हाच तो ग्लू आहे. तर तुम्ही मल्टीपर्पज याला वापरू शकता, जिथं काही उसवलं असेल ना तिथं लावू शकता किंवा स्टोन लावण्यासाठी वापरू शकता. तर बरेच फॅब्रिकेशनमध्ये या ग्लूचा वापर केला जातो. तर याविषयी मी अजून व्लॉग बनवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तिथून सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर त्याचीसुद्धा मी लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समधून, तुम्ही तिथून घेऊ शकता. कारण बऱ्याच मैत्रिणी मग नंतर विचारतात की हा कुठून आणला, कसा आणला, तर तुम्ही तिथं जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, म्हणजे तुम्हाला पैसेही कळून जातील की कितीचा आहे. तर हा मी आणला होता एकशे वीस रुपयाचा. तर हा मला बरेच दिवस गेलेला आहे, म्हणजे एकदम कोरडा होत नाही लवकर. तर पाच ते सहा महिन्यापासून हा ग्लू माझ्या घरामध्ये आहे. तर खूप छान पद्धतीने ते चिपकत आहे. तर माझं म्हणजे हे चालू आहे की तुम्हाला जास्तीत जास्त मी छान दाखवेल आणि की कसं चिपकलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ना इथं चिपकवलं आहे, तर वाटतसुद्धा नाही का मी इथं या ग्लूने चिपकवलं आहे. तर बघा यामध्ये माझा आहे ना दहा मिनटं वेळ गेला. अजून मला जेवण करायचं होतं, जेवण करून माझ्या मुलांना मला घ्यायला जायचं आहे. तर असं काही माझं रुटीन असतं, झोपून राहण्याचा तर वेळच नाही आहे बघा. तर आता आहे ना मी पटकन हे आवरून घेते आणि माझ्या मुलांना दोघांना घेऊन येते. आल्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर बघा अशा पद्धतीने चिपकवलं आहे. तर तुम्हाला काही कळतं आहे का, किती छान दिसत आहे ना. जर तुम्हालाही हवं असेल तर नक्कीच तुम्ही चेकआउट करा माझा डिस्क्रिप्शन बॉक्स, त्यामध्ये मी लिंक दिलेली आहे. तर तुम्हाला कळूनसुद्धा जाईल की तुम्ही कितीला घेतला आहे किंवा किती पैशाला तो मिळतो. तर बघा आता मी मुलांना घेऊन आले. आल्यानंतर त्यांचं सगळं हातपाय तोंड धुणं, त्यांचे कपडे चेंज करणे वगैरे. तर मला जवळजवळ दोन दोन तास लागली होती स्कूलमधून बा घरी यायला, कारण पाऊस एवढा होता की खूपच. हळूहळू आलो आणि एक काम होतं ते सुद्धा मी करून आले. आणि आल्या आल्या बघा तर जायच्या आधीच मी हे जे स्वीट पोटॅटो आहे म्हणजे कंद, तर ते कंद आहे ना मी उकडून ठेवले होते. म्हणजे कसं तुमच्यासोबत आता मला ते शेअर नाही करता आलं. मी जेव्हा जेवण केलं त्यावेळेस मी कंद उकडून ठेवले आणि आल्या आल्या लगेच त्यांना सोलून खायला दिलं, कारण मुलं आहे ना त्यांना खूप भूक लागून जाते. पावसाळा थंडीमध्ये खूप जास्त भूक लागते मुलांना. तर मग मी आल्या आल्या बघा त्यांच्यासाठी असं जेवण जेवणाचं म्हणा नाश्त्याचं म्हणा बनवून ठेवते, कारण सकाळचंच खायला मुलांना बोर होतं. मी त्यांना दि जास्त काही सकाळचं जे टिप टिफिनमध्ये दिलेलं आहे ते परत परत काही खायला देत नाही, कारण मी मुळातच कमी बनवते जेवणाचं, कारण मला माहिती आहे की मुलं आहे ना नंतर खात नाही. त्यानंतर आमचे छान गप्पा होतात. भूमीसुद्धा मला सांगत असते स्कूलमध्ये काय झालं. तिने सांगितलं का ज्ञानेशचं चांगलं चालू असतं की त्याने काय म्हणजे स्कूलमध्ये त्याने काय केलं, मॅम काय म्हटल्या. तर त्यांनाही वाटतं आल्या आल्या स्कूलमधून की आपल्या दोन गोष्टी मम्मीने ऐकावं किंवा आम्ही काय केलं आमचंही ऐकून घे की आम्ही म्हणजे स्कूलमध्ये काय केलं किंवा मॅडम काय म्हणल्या की स्कूलमध्ये काय चालू किंवा काय गमती जमती झाल्या. तर मला तर फार आवडतं गमती जमती ऐकायला. तर तुम्हालाही आवडतात का बघा. असा माझा वेळ चाललेला आहे. आता जवळजवळ दोन वाजत आले आहे. दोन वाजल्यानंतर त्यांचं खाऊन पिऊन झाल्यानंतर एक तास ते टी व्ही बघत असतात, कारण विरंगुळाही पाहिजे त्यांना. एकदम बांधून ठेवलं तर मला असं वाटतं त्याचा दुष्परिणाम होतो. तर मी एक तास त्यांना टी व्ही बघू देते. एक तास बघितला टी व्ही की त्यानंतर ज्ञानेशला झोपवते आणि मग भूमीला अभ्यास करायला सांगते, कारण भूमी ना मोठी आहे तर मग तिला जास्त अभ्यास असतो.
मी बनवला आहे चहा मम्मी.
मग तिने अभ्यास वगैरे केला आणि मग ज्ञानेशला मी
परत बोल.
मी बनवला आहे चहा मम्मी.
झोपवलं. तेव्हा मी माझी ऑनलाईनची जी कामं आहेत तर तुम्ही हे जे बघता आहेत ना तर त्यामध्ये माझे व्हिडिओ, तर त्या व्हिडिओची एडिटिंग म्हणा किंवा त्यांना लिंक वगैरे लावणं म्हणा तर आणि ॲनालिसिस करणं
बस, एवढं तोंड नको घालू त्यावरती. तुला चहा टाकता येतो का?
येस येस, जास्त नाही.
व्हिडिओचे, तर ते या मी कामा म्हणजे या वेळेमध्ये मी ते काम करत असते.
वत बरं.
आणि उद्या कोणता व्लॉग
दादा होतं ते
झाला ना.
बनायचा आहे तो विषय शोधत असते.
झालं,
तर बघा भूमी म्हणली मम्मी मी आज चहा बनवून देते तुला, तर ती चहा बनवते आहे.
चालू केला.
हम्म.
Thank you my girl.
बघ, बरोबर बनवली मी.
इकडे बघ.
हम्म.
<laughs>
मी नाईट ड्रेस घालून घेतलाय.
असू दे मग, काय झालं.
बघा फ्रेंड्स, बरोबर अर्धा कप चहा बनवली आहे.
आत्ता चार वाजलेली आहे आणि माझा टी टाईम म्हणजे चहाचा वेळ झालेला आहे. तर मी रेग्युलर काही चहा घेत नाही, पण आज खूप थंडी होती आणि आम्हाला वेळ लागला होता पावसामध्ये मुलांना घेऊन येण्यासाठी, तर मला ना थोडं सर्दीसारखं वाटत होतं म्हणून मी आज चहा घेतला. तर भूमीने मला चहा बनवून दिला, तर खूप सुंदर चहा बनला होता. तर कधी कधी तिला आवडतं, सगळं सोडून म्हणते मम्मी मी तुला बनवून देते. तर ती काही एकटी बनवत नाही, मी तिच्याजवळ उभी राहते. तर आता अभ्यासाचा वेळ झालेला आहे आमचा. तर भूमीने एक तास आधी अभ्यास केलेला होता, तर तिचा पूर्ण अभ्यास झालेला आहे. आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेसाठी तिच्या मॅमसाठी ती I card बनवते आहे कार्ड बनवते आहे म्हणतात ती मम्मी मला मॅमला द्यायचं आहे सगळ्यांना कार्ड. म्हटलं ठीक आहे मग बनव. तर ती बनवत होती, तर त्यामध्येच ती बिझी होती आणि ज्ञानेशचा मी अभ्यास घेत होते. तर अभ्यास घेता घेता आहे ना ज्ञानेशच्या आणि माझ्या गप्पा चालू होत्या की आज त्याने काय केलं किंवा मॅमने काय शिकवलं. त्याला पटकन आठवत नाही मी जेव्हा विचारते तेव्हा. तर अभ्यास करता करता आहे ना त्याला छोट्या छोट्या गोष्टी आव आठवतात की मम्मी मॅमनं ना आज हे शिकवलं, मम्मी आज आम्ही हे पोएम शिकली, किंवा मम्मी मॅमने आम्हाला खेळायला नेलं होतं, असं त्याला छोट्या छोट्या गोष्टी आठवतात. तर मी तेव्हा त्याचं ऐकून घेते, त्याला म्हणजे मोडत नाही. तर बघा असं आहे होममेकरचं काम, म्हणजेच पूर्ण दिवसभर आपण काय करतो तर ते तुम्हाला दिसलंच तर झोप तर अजिबात काढत नाही. तर रिलॅक्सिंग म्हणजे काय असतं बघा, असं शांतपणे चहा पिणं किंवा बसून राहणं एखाद्या वेळेस किंवा मुलांसोबत गप्पा मारणं, हेच मला असं वाटतं रिलॅक्सिंग आहे. आणि झोपणं म्हणजे काय, तर एकदम गोधडी वगैरे घेऊन तर मला अजिबात झोप येत नाही. तर मला असं वाटतं एखादी महिला असेल की तिला झोप येत असेल, पण बऱ्याचशा अशा महिला आहेत की त्या शांत बसतात किंवा मैत्रिणीसोबत गप्पा मारतात, हेच आपलं रिलॅक्सेशन असतं. मला तरी असं वाटतं की माझं रिलॅक्सेशन एखादं गाणं ऐकणं किंवा टी व्ही बघणं पाच दहा मिनटासाठी, किंवा थोडा वेळ असं लोळून बघणं किंवा चहा घेणं, मुलांसोबत गप्पा मारणं किंवा त्यांच्यासोबत एखाद्या वेळेस ॲक्टिव्हिटी करणं, कलरिंग वगैरे, तर बस एवढंच. आणि आराम पण काय असतो तेवढंच असतो. आपण पूर्ण दिवसभर काम केलं तर अर्धा तास लेटलो तर काय बिघडलं, हो की नाही? तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक शेअर करा.